विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चार अंकी संख्या हातच्याची बेरीज भाग 1 पाहणार आहोत. चला तर मग शिकूया अतिशय सोप्या पद्धतीने हातच्याची बेरीज. पहिलं उदाहरण आहे पहा, 5642 अधिक 4139. हे उदाहरण सोडण्यासाठी अगोदर आपण घर आखून घेऊया आणि योग्य पद्धतीने स्थानानुसार नावं लिहूया. उदाहरण आहे पहा, 5642 अधिक 4139. अगोदर आपण एककाची बेरीज करूया. एकक स्थानी आहे 2 आणि त्यात मिळवायचे 9. दोनामध्ये 9 मिळवूया, उत्तर येतंय 11. पण आता एका घरात आपण लिहित नाही तर हातचा आपण पुढच्या घरात देऊया आणि आता आपण दशकाची बेरीज करूया. दशक स्थानी आहेत 5, 4 मिळवायचे 3 आणि 1 हातचा, अशा पद्धतीने आले उत्तर 8. त्यानंतर आपण शतक स्थानची बेरीज करूया. शतक स्थानी आहेत 6, त्यात मिळवायचा 1, 6 आणि 1 किती येईल 7. आता आपण हजार स्थानचं उदाहरण सोडूया. 5 मिळवायचे आहेत 4, 5 आणि 4 येतील 9. अशा पद्धतीने आपलं हे उत्तर आलंय पहा 9781. यानंतर आपण पुढचं उदाहरण सोडवूया. 3456 अधिक 2382. योग्य पद्धतीने घरे आखूया, स्थानानुसार नाव पण देऊया आणि मग आपण मात्र उदाहरण सोडू. उदाहरण आहे 3456 अधिक 2382. एकक स्थानी आहेत 6, त्यात मिळवायचे 2, 6 आणि 2 उत्तर येईल पहा 8. त्यानंतर दशक स्थानी आहेत 5, त्यात 8 मिळवायचे. येथे नक्कीच हातचा येणार, 5 आणि 8 होतील 13. 3 इथे राहतील आणि 1 शतकाच्या घरात हातचा म्हणून. आणि आता आपण शतक स्थानच्या तीनही अंकाची काय करूया बेरीज. 4 मिळवायचे आहे 3 आणि 1 काय आहे हातचा. पहा 4 3 मिळवले 7 आणि 1 हातचा किती आलेत 8. त्यानंतर आपण हजार स्थानच्या अंकाची काय करूया बेरीज. वरती आहे 3, त्यात मिळवायचे 2, 3 आणि 2 उत्तर येईल 5. अशा पद्धतीने हे उदाहरण सुटलंय. उत्तर आलंय पहा 5838.
पुढचं उदाहरण घेऊया. 3564 अधिक 2812. अगोदर घर आखूया, स्थानानुसार नावं देऊया आणि आता त्यामध्ये काय लिहूया? उदाहरण लिहूया. 3564 अधिक 2812. एकक स्थानची बेरीज करूया. चारात मिळवायचे 2, चाराच्या पुढे 2 मोजा, पहा उत्तर येतंय पहा 6. त्यानंतर दशक स्थानी आहे तर 6, त्यात मिळवायचा आहे 1. 6 मध्ये 1 मिळवला किंवा 6च्या पुढे 1 मोजलं तरी उत्तर येते पहा 7. त्यानंतर शतक स्थानी मात्र पहा 5 मध्ये 8 मिळवायचे, म्हणजे इथे एक नक्कीच काय येणार? हातचा पुढच्या घरामध्ये 5 आणि 8 होतील 13, 13 पैकी 3 राहतील इथे आणि 1 हजाराच्या घरामध्ये काय जाईल? हातचा. आता आपण हजार स्थानच्या तीनही अंकाची बेरीज करूया. 3 मध्ये 2 मिळवायचे आणि त्यामध्ये 1 हातचा सुद्धा धरायचा. 3 आणि 2 5 आणि 1 हातचा किती येईल? 6. या उदाहरणात आपलं उत्तर आलंय पहा 6376. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.